हमी भावापेक्षा जवळपास 20% दर कमी आहेत आणि शेतकऱ्यांकडे कुठला पर्याय नाहीये. त्यामुळे शेतकरी साहजिकच संकटामध्ये आहेत आणि ते संकट कुठल्या काळामध्ये आलं, निवडणुकीच्या काळामध्ये आलेलं आहे.
म्हणजे सलग 2 वर्ष, सलग 2 हंगाम झाले की शेतकरी तोट्यामध्ये ते पीक विकतायत. त्यामुळे त्या अर्थाने बघितलं तर हा खूप मोठा पॉलिटिकली ह्याचं महत्व आहे की सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची जी काही नाराजी आहे त्याचा फटका महायुतीला बसू शकतो.
क्षेत्रवाईज बघितलं तर कुणासाठी ही सर्वात जास्त धोक्याची घंटा आहे सोयाबीनकडे दुर्लक्ष करणं?
अर्थातच महायुतीसाठी सगळ्यात जास्त धोक्याची घंटा आहे.
जो सर्वात जास्त फटका आहे तो प्रस्थापित आमदार जे भाजपचे आहेत त्यांना जास्त बसताना दिसतोय.
म्हणजे काल पण आपण बोलताना फोनवरती जे म्हणत होतो की कॅश, क्रॉप आणि कास्ट या 3 सीच्या भोवती महाराष्ट्राची ही निवडणूक फिरताना दिसतीये. नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आता अवघे काही दिवस उरलेले आहेत, पण या प्रचारातून जे मुद्दे तुमच्या कानावरती पडले ते खरोखरच कामाचे होते की केवळ बटेंगे तो कटेंगे सारख्या घोषणाच तुमच्या कानावरती येत राहिल्या? पंतप्रधान मोदींच्या 10 सभा महाराष्ट्रामध्ये झाल्या, पण तिथं कधी सोयाबीन आणि कापसाचा उल्लेख तुम्ही ऐकला नसेल. आणि तोच सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी मात्र गेल्या काही दिवसांपासून भाव नसल्यामुळं चिंतेमध्ये आहे, आक्रोशित आहे आणि त्यामुळं याचा फटका विधानसभा निवडणुकीमध्ये बसणार का? या शेतकऱ्यांचं जे मत आहे ते निर्णायक ठरणार का? जशी एक चर्चा लोकसभा निवडणुकीच्या वेळी पण झालेली होती, त्यावेळी कांद्यानं बराच मोठा फटका उत्तर महाराष्ट्र आणि बऱ्याच इतर मतदारसंघामध्ये भाजपला दिलेला होता. आणि आता सुद्धा जे सगळे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये एकीकडे लाडकी बहीण सारखी योजना आणून लाभार्थी गट तयार करण्याचा एक प्रयत्न केला गेलेला आहे. त्याच्यानंतर एक मोठा विकास सगळ्या शहरामधून झाल्याचं सांगितलं जातंय, समृद्धीचे दाखले दिले जात आहेत, पण शेतकऱ्याच्या मनामध्ये नेमकं काय आहे? सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी यांच्या मनातला असंतोष जो आहे तो या मतपेटीमध्ये नेमका कसा रिफ्लेक्ट होणार आहे आणि सोयाबीन या निवडणुकीचा एक प्रमुख मुद्दा आहे का? कारण गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की राहुल गांधी सुद्धा महाराष्ट्रातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांशी व्हिडिओ कॉलद्वारे बोलतायत. खरं तर त्यांनी इथं येऊन थेट जमिनीवरनं संवाद करायला पाहिजे होता, पण ठीक आहे, त्या दिवशी थोडीशी अडचण होती म्हणून ते व्हिडिओ कॉलद्वारे शेतकऱ्यांशी बोलले. आणि आता आपण बघतोय की दोनही प्रमुख पक्षांच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा सोयाबीनच्या बद्दलचे वायदे आहेत. भाजप म्हणतंय 6,000 रुपये भाव देऊ. काँग्रेसनं काल परवाच परत एक घोषणा केली आणि सांगितलं की 7,000 रुपये भाव आम्ही सोयाबीनला देऊ. जे पाशा पटेल, जे देवेंद्र फडणवीस 2014ला याच सोयाबीनवरून भावासाठी आंदोलन करत होते, त्यांना शेतकरी जाब विचारताना दिसतोय. त्यांच्या सभामध्ये जाऊन गोंधळ होतानाची देखील आपण दृश्य बघितलेली आहेत. त्यामुळं सोयाबीन हा या निवडणुकीमध्ये कसा मुद्दा ठरू शकतो? महाराष्ट्रातल्या जवळपास 70 तरी विधानसभा मतदारसंघामध्ये हा शेतकरी जो आहे सोयाबीनचा तो निर्णायक संख्येनं आहे आणि त्यामुळं त्याच्या मनातलं प्रतिबिंब जे आहे ते या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरेल का हे आपल्याला जाणून घ्यायचंय. माझ्यासोबत कृषी क्षेत्रातले दोन प्रमुख अभ्यासक आहेत. माझ्यासोबत आहे शेतमालाचे बाजाराचे अभ्यासक राजेंद्र जाधव आणि सकाळ ॲग्रोवनचे निवासी संपादक रमेश जाधव. दोघांचंही स्वागत आहे. सगळ्यात सुरुवातीला राजेंद्रकडे जाऊयात आपण. राजेंद्र, किती महत्वाचा मुद्दा आहे, म्हणजे आपण लोकसभा निवडणुकीच्या वेळी कांद्याबद्दलची एक चर्चा केलेली होती आणि त्या चर्चेतून सुद्धा लक्षात आलेलं होतं की ऐन निवडणुकीच्या वेळी सरकार काहीतरी निर्णय घेऊन एक प्रकारे शेतकऱ्यांना गाजर दाखवायचा प्रयत्न करत होतं, पण त्याचा काही फार परिणाम जो आहे तो शेवटच्या टप्प्यात झाला नाही. आता काय दिसतंय, सोयाबीनची जी सध्याची स्थिती आहे ती बघता हे सोयाबीन विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये किती प्रभावी ठरू शकतं?
सोयाबीन फारच प्रभावी ठरणार आहे. कारण आपण जर एक लक्षात घेतलं पाहिजे, यावर्षी जो सोयाबीनचा पेरा होता तो 50 लाख हेक्टरच्या वरती गेलेला होता. 50 लाख हेक्टर म्हणजे आपण जर तुलनाच करायची झालं तर ऊसाखाली पेरा साधारण 10 लाख हेक्टर असतो. म्हणजे ऊसापेक्षा 5 पट जास्त पेरा हा सोयाबीनचा आहे. आणि जे किंमत मिळते सोयाबीनला सध्या बहुतांशी बाजारपेठेमध्ये 3,900 ते 4,200 रुपये एवढी किंमत मिळते. आणि तुलना करायची झाली तर 10 वर्षापूर्वी पण एवढीच किंमत होती. पण 10 वर्षापूर्वी जे खत, डिझेल आणि जे काढणीचे दर होते ते आत्ताच्या 1/3 होते. त्यामुळे आता आणि त्यात सगळ्यात मोठा यावर्षीचा फॅक्टर असा होता की यावर्षी अति पाऊस झाला. ऑगस्टमध्ये खूप पाऊस झाला, सप्टेंबरमध्ये झाला आणि जेव्हा शेतकरी सोयाबीन काढत होता ऑक्टोबर महिन्यामध्ये तेव्हाही खूप पाऊस झाला. तर जनरली कुठल्याही जी कम्युनिटी असते त्याचे जो जो दर असतात ते डिमांड सप्लायवरती ठरतात. त्यामुळे सर्वसाधारणपणे असंच आपण पाहतो की ज्या वर्षी उत्पादन कमी होतं त्या वर्षी थोड्या प्रमाणात दर वाढतात. त्यामुळे शेतकऱ्यांना जो कमी उत्पादनाचा तो उत्पादनातून तोटा झालेला असतो तो काही प्रमाणामध्ये जास्त दर मिळतो आणि त्यातून भरून निघतो. हे वर्ष मात्र युनिक आहे. यावर्षी असं झालेलं आहे की यावर्षी कापूस आणि सोयाबीन या दोन्ही प्रमुख पिकांची जी उत्पादकता आहे ती उत्पादकता कमी झालेली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना 8-9 क्विंटल एकरी उतारा मिळायचा सोयाबीनचा तो आता 6 क्विंटल, 7 क्विंटल, काही ठिकाणी तर 2 आणि 3 क्विंटल उतारा येतोय. एका बाजूला उतारा कमी झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला दरही कमी झालेला आहे. 3 वर्षापूर्वी ह्या शेतकऱ्यांनी सोयाबीन 8,000 9,000 विकलं होतं, त्यांना ते आता 4,000 विकावं लागते. म्हणजे एका बाजूला उताराही नाहीये आणि दरही नाहीये, त्यामुळे ते ना खूपच नाराज आहेत. आता सरकारला हे माहित नाही का? सरकारलाही माहित होतं. सरकारनं काय केलं, सप्टेंबर एंडमध्ये 2 महिन्यापूर्वी खाद्यतेलावर आयात शुल्क आहे ना हे 20% वाढवलं. आपण त्यामध्ये अडचण ही झाली की खाद्यतेलावर आयात शुल्क जरी वाढवलं तर त्या प्रमाणामध्ये 20% दर वाढू शकत नाही. तर सोयाबीनमध्ये सोयापेंडीचे जे प्रमाण असतं हे जवळपास 82% असतं, सोया तेल जे असतं ते 18% असतं. त्यामुळे त्याच वेळी सरकारला दोन गोष्टी करणं अपेक्षित होतं. पहिली गोष्ट अपेक्षित होती की खाद्यतेल आयात शुल्क वाढवावं. दुसरी गोष्ट अपेक्षित होते की जे सोया पेंड आहे त्याची निर्यात व्हावी, त्यासाठी अनुदान देण्याची गरज होती आणि त्यासाठी फार मोठी किंमत सरकारला मोजावी लागली नसती. आता जे काय आयात शुल्क वाढवलं 20%, त्यातून सरकारला किमान एक 35,000 कोटी रुपयाचा निधी यावर्षी मिळणार आहे.
त्या 35,000 कोटी रुपये जर केवळ 1,500 ते 2,000 कोटी रुपये जर सरकारने खर्च केले असते अनुदानाच्या स्वरूपामध्ये, त्यांनी निर्यातीला समजा आपण गृहीत धरलं की $60 ते $70 अनुदान दिलं असतं, तर जे भारतामध्ये जो अतिरिक्त पुरवठा आहे तो भारताच्या बाहेर गेला असता आणि सोयाबीनचे दर हे किमान 5,000च्या वरती गेले असते. जर $70-80 दिले असते सबसिडी तर दर 6,000च्या वरती गेले असते आणि जो शेतकऱ्यांनी जेवढे काय म्हणतो इनपुट कॉस्ट आहे, जेवढा खर्च केला तेवढा निदान तेवढा खर्च निघाला असता. आता अशी अवस्था आहे की तो खर्च निघत नाही. आणि हे केव्हा घडतंय? ऐन निवडणुकीच्या काळामध्ये. आता सर्व शेतकरी सोयाबीन काढलेलं आहे आणि ते विक्रीसाठी घेऊन येत आहेत, त्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे सरकारने एका बाजूला घोषणा केली, रमेश त्याबद्दल जास्त सांगेल, की आम्ही सोयाबीन विकत घेऊ, पण सरकारी केंद्र तेवढ्या प्रमाणात सुरू नाहीयेत. सरकारी जे निकष आहेत प्रॉक्युरमेंटचे, म्हणजे जे विकत घेण्याचे, ते खूपच जटिल आहेत. त्यामुळे सरकारकडून खरेदी होत नाहीये. त्यामुळे सरकारकडून जर खरेदी झाली असती तर सरकारला एक शेतकऱ्यांना एक पर्याय झाला असता की खाजगी व्यापारी दर देत नाहीयेत, मी सरकारकडे हमी भावानं विक्री करेन.
बरोबर.
हमी भावापेक्षा जवळपास 20% दर कमी आहेत आणि शेतकऱ्यांना कुठला पर्याय नाहीये. त्यामुळे शेतकरी साहजिकच संकटामध्ये आहेत आणि ते संकट कुठल्या काळामध्ये आलं? निवडणुकीच्या काळामध्ये आलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे आता माझ्या खिशामध्ये पैसे नाहीयेत, सरकारनं फक्त खूप मोठे वायदे केलेले आहेत, दोन्ही बाजूने आश्वासनं पण येतात, पण माझ्या खिशात पैसे येत नाहीत. त्यामुळे ती नाराजी आहे, ती साहजिकच नेहमी सत्तारूढ पक्षाच्या विरोधात असते आणि ती मतपेटीतून दिसेल की नाही हे आपल्याला 23 तारखेला कळेल.
ती स्थिती आहे. बरोबर.
पण आता तरी जे काही आम्ही शेतकऱ्यांची विदर्भ मराठवाड्यातले स्पेशली बोललो, ते फारच आक्रमकपणे या विषयावरती बोलतात. जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने कांदा उत्पादक बोलत होते, अगदी त्याच स्वरूपामध्ये सध्या सोयाबीन.
तशाच पद्धतीनं सोयाबीन शेतकरी पण आता बोलतोय. थोडंसं एक ओव्हरऑल चित्र आपल्या प्रेक्षकांसाठी रमेश तुम्ही सांगावं की म्हणजे महाराष्ट्रामध्ये साधारणपणे सोयाबीन पिकाचं क्षेत्र किती आहे, त्याचं महत्व किती आहे आणि किती मतदारसंघामध्ये आपण असं म्हणतोय की 70 पैकी जवळपास, म्हणजे आज लोकसत्ताची बातमी मी बघितली, सुहास सरदेशमुखांची बातमी होती, किमान 70 मतदारसंघ असे आहेत विधानसभा मतदारसंघ की जिथं सोयाबीन उत्पादक शेतकरी जो आहे तो निर्णायक ठरणार आहे.
बरोबर.
तर हे जे एक ओव्हरऑल चित्र आहे ते थोडक्यात आपल्या प्रेक्षकांसाठी जरा आकडेवारी सांगितलं तर पिक्चर थोडंसं जरा क्लिअर होईल.
राजेंद्रने आकडेवारी सांगितली की किती लाख हेक्टरवरती सोयाबीनची पेरणी होती. तो जर आपण रिजन वाईज बघितलं तर मराठवाडा आणि विदर्भ याच्यातलं प्रमुख पीक हे सोयाबीनच आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात खरीप हंगामामधले जे मुख्य पीक आहे ते सोयाबीन आणि कापूस हे दोन मुख्य पीक आहेत. त्यातलं सगळ्यात मोठं क्षेत्र हे मराठवाडा आणि विदर्भात आहे. मग मराठवाडा आणि विदर्भाचं एकूण जे काही ग्रामीण अर्थकारण आहे ते या दोन पिकांवरती अवलंबून आहे. त्यातल्या सोयाबीन हे जास्त महत्वाचे पीक आहे. ते मराठवाड्यातलं जर बघितलं तर सगळ्या मतदारसंघांमध्ये सोयाबीन हा निर्णायक घटक आहे आणि 70 ते 80 मतदारसंघांमध्ये सोयाबीन हा निर्णायक भूमिका बजावू शकतं. तर त्या अर्थाने हे ऊसापेक्षा सुद्धा जास्त पॉलिटिकली सेन्सिटिव्ह पीक आहे. परंतु ह्याच्यामधला फरक असा आहे की ऊसाचे जे शेतकरी आहेत ते कॅश क्रॉपवाले शेतकरी आहेत, म्हणजे त्यांच्याकडं इतर शेतकऱ्यांच्या मानाने त्यांची आर्थिक परिस्थिती बरी आहे, त्याच्यामुळे त्यांचं जे काही पॉलिटिकल बार्गेनिंग पॉवर असते किंवा राजकीय उपद्रव मूल्य जे आहे ते जास्त आहे. आणि सोयाबीन असेल किंवा कापूस असेल हे मुख्यतः कोरडवाहू क्षेत्रातली पिकं आहेत आणि ते अल्पभूधारक शेतकरी आहेत आणि त्या मानाने त्यांची जी काही उपद्रव मूल्य आहे, राजकीय उपद्रव मूल्य ते कमी आहे. त्यामुळे त्या अर्थाने बघितलं तर क्षेत्र जास्त आहे, त्यांचे अडचणी पण जास्त आहेत आणि त्यांना बसलेला फटका पण खूप मोठा आहे. त्यावेळेस अतिवृष्टी झाली त्यामुळं उत्पादन कमी झालं आणि रेट पण कमी आहे. म्हणजे सलग 2 वर्ष, सलग 2 हंगाम झाले की शेतकरी तोट्यामध्ये ते पीक विकतायत. त्यामुळे त्या अर्थाने बघितलं तर हा खूप मोठा पॉलिटिकली ह्याचं महत्व आहे की सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची जी काही नाराजी आहे त्याचा फटका महायुतीला बसू शकतो. परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला हे सत्ताधारी महायुतीला हे लक्षात आलं होतं आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सावधखेळी केली. जसं राजेंद्र यांनी सांगितलं की केंद्र सरकारने तडकाफडकी निर्णय घेतला की खाद्यतेल आयातीवरचं शुल्क 20% वाढवून टाकले. त्याच्यामुळं ऍक्च्युअली सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना फायदा झाला नाही, त्याचं कारण राजेंद्रांनी सांगितलं. परंतु त्याचा दुसरा फटका असा बसला की तेलाचे रेट मात्र लगेच वाढले, म्हणजे ऐन दिवाळीमध्ये खाद्यतेलाचे रेट वाढले आणि सरकारचा असा अंदाज होता की आधीच्या सवलतीच्या दरामध्ये तेल आयात केलेलं होतं ते या कंपन्या स्वस्तातच विकतील, हे गृहीत धरून सरकारने तो निर्णय घेतला होता की जेणेकरून दसरा दिवाळीसारखे जे सण आहेत त्याच्यामध्ये रेट कंट्रोलमध्ये राहतील. परंतु कंपन्यांनी लगेच रेट वाढवून टाकले आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना मात्र फायदा झाला नाही. त्याच्यामुळं सरकारचा जो निर्णय होता त्याचा दुहेरी फटका बसला, म्हणजे ग्राहकांनाही फटका बसला आणि शेतकऱ्यांना जो फायदा व्हायला पाहिजे तो झाला नाही. दुसरं, राज्य सरकारने अशा प्रकारचं नॅरेटिव्ह आता सेट केलेलं आहे की सोयाबीनचा प्रश्न हा मिटलेला आहे, की सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आम्ही जे काही निर्णय घेतले त्याच्यामुळे हा प्रश्न मिटलेला आहे. राज्याचे जे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे, त्यांनी तर खूप मोठमोठे दावे केले. त्यांनी पहिल्यांदा असं सांगितलं की आम्ही भावांतर योजना लागू करू. हे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता ज्या दिवशी जाहीर झाली त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी सांगितलं की आम्ही भावांतर योजना लागू करू, पण आचारसंहितेमध्ये ते अडकलं आणि नंतर विधानसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी त्याची अंमलबजावणी केली. परंतु प्रत्यक्षामध्ये ती भावांतर योजना नव्हती. भावांतर योजना म्हणजे काय असतं की ज्यावेळेस सोयाबीनचे रेट हमीभावापेक्षा खाली जातात बाजारामध्ये, तेव्हा बाजारभाव आणि हमीभावातला फरक थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटवर जमा करतो, ह्याला आपण भावांतर योजना म्हणतो. तर सरकारने तसाच तो फरक जमा केलाच नाही, उलट सरसकट 5,000 रुपयाचं अनुदान दिलं नुकसान भरपाई म्हणून आणि त्याला ते भावांतर म्हणून प्रोजेक्ट केलं. म्हणजे त्यांना म्हणायला झालं की आम्ही शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना लागू केली, म्हणजे तिथं पहिल्यांदा त्यांनी ते खोटेपणा केला. दुसरं त्यांनी सांगितलं की आम्ही 13 लाख टन सोयाबीन खरेदी करणार आहे महाराष्ट्रामध्ये हमी भावाने, त्याच्यामुळे मग शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही, जे काही आता बाजारामध्ये रेट कमी झालेले आहेत तर ते शेतकऱ्यांना हमी भावानं सोयाबीन विकता येईल. परंतु प्रत्यक्षामध्ये सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू नाही आहेत. तुम्ही मराठवाडा विदर्भामध्ये जर जाऊन बघितलं तर हाताच्या बोटावर मोजता येतील अशा ठिकाणी सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू झालेत आणि ऍक्च्युअली तिथं प्रोक्युरमेंट नाहीये, कारण आता त्याच्या खरेदीचे जे निकष आहेत की त्याच्यामध्ये मॉइश्चरचं प्रमाण किती असावं ह्याचा एक निकष ठरलेला आहे आणि सोयाबीन आताच काढलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त आहे, त्याच्यामध्ये तिथं प्रोक्युरमेंट होऊ शकत नाही. त्यामुळे सरकारचा हा जो दावा होता की ऐन इलेक्शनच्या काळामध्ये प्रोक्युरमेंट सुरू होईल आणि सोयाबीनचे रेट वर जातील, तर तसं काही झालेलं नाहीये. त्याच्यामुळे सरकारचे दोन्ही जे दावे आहेत ते खोटे ठरलेले आहेत आणि त्याच्यामुळे मग सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो गंभीर झालेला आहे आणि ह्याचा फटका तिथं बसू शकतो.
एक बोलता बोलता तुम्ही जी तुलना केली ऊसाची आणि सोयाबीन कापसाची, आणि त्यातही सोयाबीन हे प्रामुख्यानं मराठवाड्यामध्ये येणारं पीक आहे, मला त्याच्यावरून म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो देखील तिथं खूप गंभीर बनलेला आहे. जरांगे पाटलांचं जे कार्यक्षेत्र आहे ते प्रामुख्यानं मराठवाडा आहे आणि तिथं सुद्धा सरंजामी मराठे, प्रस्थापित मराठे विरुद्ध गरजवंत मराठे, म्हणजे ते त्यांच्या आंदोलनाला गरजवंत मराठ्यांचा लढा असं म्हणतायत.
बरोबर.
कदाचित ऊस आणि सोयाबीनचं पण वर्णन आपल्याला असं करता येईल की म्हणजे प्रस्थापित शेतकरी किंवा सरंजामी शेतकरी आणि हे गरजवंत शेतकरी आहेत. जसं गरजवंत मराठ्यांचा प्रश्न तिथं धगधगतोय तशाच पद्धतीनं गरजवंत शेतकऱ्यांचा प्रश्न सुद्धा सोयाबीनच्या रूपानं आपल्याला धगधगताना दिसतोय. आणि मला हे विचारायचंय की प्रामुख्यानं जर आपण थोडंसं एक क्षेत्रवाईज बघितलं तर कुणासाठी ही सर्वात जास्त धोक्याची घंटा आहे सोयाबीनकडे दुर्लक्ष करणं?
अर्थातच महायुतीसाठी सगळ्यात जास्त धोक्याची घंटा आहे, कारण महायुतीतले तिन्ही जे पक्ष आहेत तर त्या तिन्ही पक्षांचा मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातले जे काही पॉकेट्स आहेत तिथं ह्या सोयाबीनचा फटका बसू शकतो. परंतु इथं आपल्याला लोकसभा निवडणुकीची जर आपण तुलना केली तर लोकसभा निवडणुकीमध्ये असं नॅरेटिव्ह सेट झालेलं होतं की शेतकरी, देशभरातले शेतकरी भाजप सरकारवरती नाराज आहेत आणि त्याचा फटका त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. तर त्या प्रकारचं नॅरेटिव्ह अजून इथं सेट झालेलं नाही, हे आपल्याला इथं मान्य करावं लागेल. म्हणजे एका बाजूला शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे का, तर 100% नाराजी आहे. आता मी ॲग्रोवनचे प्रतिनिधी सगळीकडे फिरतायत, मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर maharashtra, पश्चिम maharashtra मध्ये फिरतायत, तर प्रत्येक ठिकाणी शेतकरी त्यांना सांगतायत, आम्ही बाजार समित्यांमध्ये जातोय, थेट शेतकऱ्यांशी बोलतोय, तर प्रत्येक ठिकाणी शेतकरी सांगतायत की आम्हाला ते किसान सन्मानचे 1,500 रुपये नकोत किंवा ते लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये नकोत, किसान सन्मानचे ते महिन्याला 500 रुपये मिळतात, वर्षाला 6,000 रुपये, ते नकोत, आमच्या मालाला भाव द्या. म्हणजे त्या महिला सुद्धा तिथं बोलतायत की आम्हाला फुकट काही नको, आमच्या मालाला भाव द्या, आम्हाला लाडकी बहीण योजना वगैरे काही नकोय, आमच्या मालाला भाव द्या. म्हणजे लोकांच्या भावना एवढ्या संतप्त आहेत. परंतु एका बाजूला ही नाराजी असली तरी सुद्धा ह्या मुद्द्याभोवतीच निवडणूक तिथे फिरते असं काही चित्र दिसत नाहीये. त्याची 2-3 कारण आहेत, ते मी थोडक्यात सांगतो.
बरोबर. कदाचित मग हा म्हणजे हे अपयश जे आहे ते विरोधकांचं आहे असं म्हणायला नको का मग? कारण जर एवढा असंतोष असेल तर त्याला वाचा फोडणं हे विरोधकांचं काम आहे.
100%, 100%.
तुम्हाला काय वाटतंय राजेंद्र?
बरोबर आहे.
नाही, मी ह्या मताशी सहमत नाहीये की ह्या मुद्द्यावरती विदर्भ मराठवाड्यामध्ये नक्कीच ह्या सोयाबीन आणि कापूस या मुद्द्यावरती नक्कीच विरोधकांना ट्रॅक्शन भेटतंय. आणि तुम्ही जो प्रश्न विचारलात की याचा सर्वाधिक तोटा कुणाला बसतो, तर याचा सर्वाधिक तोटा हा भाजपला बसतोय. कारण दोन्ही पिकांचं क्षेत्र सर्वाधिक विदर्भामध्ये आहे, सोयाबीन आणि कापसाचं, आणि तिथंच स्ट्रेट फाईट आहे काँग्रेस आणि भाजपमध्ये. त्यामुळे तसा विचार केला महायुतीतल्या घटक पक्षांच्या मध्ये अजित पवारांचा जो पक्ष आहे त्याला सर्वाधिक कमी तोटा होतात. अर्थात ते जागाही कमी लढवतात आणि ते मुख्यतः घाटावरती जास्त जागा लढवत आहेत.
हो.
तर जो सर्वात जास्त फटका आहे तो प्रस्थापित आमदार जे भाजपचे आहेत त्यांना जास्त बसताना दिसतोय. आणि हे संघटित नाहीये. जसे ऊस उत्पादक शेतकरी संघटित असतात, राजू शेट्टी आंदोलन करतात, चक्काजाम होतं आणि त्या बातम्या येतात. त्या पद्धतीने कांदा उत्पादकही शेतकरी बऱ्यापैकी संघटित झालेले आहेत. तेही रस्ता रोको, बाजार समिती बंद पाडणं, लासलगाव असेल, निफाड असेल किंवा पिंपळगाव असेल, हे होतं. त्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे तशी आंदोलनं होत नाहीत आणि तसे ते समाज माध्यमांमध्ये किंवा मेनस्ट्रीम मीडियामध्ये तशा बातम्या येत नाहीत किंवा आपल्याला ते कळत नाही. पण आता असं झालं की जरांगे जे आहे तो फॅक्टर तो फक्त मराठ्यांसाठी बोलतात असं नाही. तर जरांगेची तुम्ही जर नीट भाषणं ऐकली तर ते लाडकी बहीण किंवा इतर योजना क्रिटिसाइज करताना म्हणतात की तुम्ही सोयाबीनला का भाव देत नाहीयेत, त्यामुळे ते पण हा मुद्दा उचलून धरतायत. त्यामुळे जात अधिक तो मुद्दा आहे तो एकत्रितपणे गेल्यामुळे मराठवाड्यामध्ये तर फार डेडली कॉम्बिनेशन झालेलं आहे की सोयाबीनचे कमी भाव प्लस मराठा आरक्षणाचा मुद्दा, आणि विदर्भामध्ये सोयाबीन आणि कापूस हे दोन्ही पिकं आहेत. म्हणजे बऱ्याच असं असतं की सोयाबीनला भाव नसतो आणि कापसाला भाव असतो, कापसाला भाव नसतो तर सोयाबीनला असतो. तर बऱ्याच वर्षात होत असतं. हे वर्ष असं आहे की या दोन्ही पिकांना भाव नाहीये.
आपण जे हा बोला.
आणि आणखी एक मुद्दा फक्त मला मेन्शन करायचा आहे, या दोन्ही पिकांना भाव नाहीये आणि शेतकऱ्यांना पैसेही नाही, तर खर्च वाढलेला आहे. जी लाडकी बहीण योजना इम्प्लिमेंट केली त्यानंतर असं झालं, महिलांच्या अकाउंटमध्ये एकदम 3 महिने 4,500 रुपये आले, पण ते मजुरी, त्यामुळे शेतकऱ्यांना कापूस वेचणीला मजूर मिळणार झालेले आहेत. काही ठिकाणी किलोला 10 रुपये किंवा 12 रुपये वेचणीचा दर झालेला आहे. म्हणजे कापसाचा दर 6,000 रुपये, त्यातून 1,200 रुपये हे शेतकऱ्यांना फक्त वेचणीसाठी द्यावे लागत आहेत. त्यामुळे एका बाजूला महिला खुश आहेत का तर आहेत, दुसऱ्या बाजूला शेतकरी महिला खुश आहेत का तर नाही आहेत.
बरोबर.
त्यांना स्वतःला मजूर म्हणून, शेतमजूर म्हणून शेतात जावं लागतं कारण मजूर मिळत नाहीये.
बरोबर. म्हणजे काल पण आपण बोलताना फोनवरती जे म्हणत होतो की कॅश, क्रॉप आणि कास्ट या 3 सीच्या भोवती महाराष्ट्राची ही निवडणूक फिरताना दिसतीये. कॅश म्हणजे जे लाभार्थी योजनांना म्हणजे थेट पैसे देऊन आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न होतोय, महिला मतदार असतील, क्रॉप सोयाबीन कापसाची चर्चा आहे आणि कास्टमध्ये आपण म्हणतोय की मराठा असंतोष जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आहे. रमेश, काल परवा आपण असं बघितलं की मल्लिकार्जुन खरगे थेटपणे आश्वासन देत आहेत आणि काँग्रेसचं सरकार आल्यानंतर आम्ही 7,000 रुपये भाव देऊ म्हणतायत. खरोखर हे जे काँग्रेसकडनं केलं जात आहे ते पुरेसं ठरेल का? की मगाशी आपण जशी चर्चा करत होती की जर सोयाबीनचा प्रश्न आहे तर तो ऐरणीवरती येण्यात कुठं कमी पडले का काँग्रेस?
नाही, आता तुम्ही जे सुरुवातीला उल्लेख केला की 10 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी एक आंदोलन केलं होतं सोयाबीनला कापसाला रेट द्यावा म्हणून. ते पाशा पटेल यांनी पुढाकार घेऊन एक शेतकरी दिंडी काढली होती, त्याला देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेस आणि पंकजा मुंडे हे हजर होते. त्यावेळेस त्यांची मागणी काय होती की 6,000 रुपये भाव द्यावा सोयाबीनला. आणि आता त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते सांगतात की 6,000 रुपये आम्ही भाव देऊ. प्रत्यक्षात सत्तेवर आल्यानंतर त्यांनी काही केलेलं नाही, त्याच्यामुळे मग त्यांचा दांभिकपणा उघड झालेला आहे. परंतु सोयाबीनचा एक प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, ती नाराजी ओळखून आपण त्याच्याभोवती एक बांधणी करू शकतो, हे तरी त्यांना कळालं होतं ना. हे ह्याच्यामध्ये काही संशय नाही की ही त्यांची नौटंकीच होती, त्याच्या पलीकडे त्यांच्या शेतकरी दिंडीला काही अर्थ नव्हता. परंतु एक प्रश्न त्यांनी हातात घेतला होता आणि त्या नौटंकी का होईना, परंतु त्या मानाने त्या माध्यमातून तो प्रश्न ऐरणीवर आला. तशा प्रकारची नौटंकी का होईना, आता काँग्रेसला करायला काय अडचण होती किंवा महाविकास आघाडीतले जे प्रमुख पक्ष आहेत त्यांनी या प्रश्नावरती नौटंकी का होईना का केली नाही. त्या अर्थाने मी म्हणतो की शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे, परंतु त्या शेतकऱ्यांचा जो असंतोष आहे तो संघटित करून त्याच्याभोवती एक आंदोलन उभं करणं किंवा हा प्रश्न ऐरणीवर आणणं, याच्याविरुद्ध सरकारविरुद्ध रान उठवणं, याच्यामध्ये विरोधक निसंशय कमी पडलेले आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. म्हणजे शेतकऱ्यांना जी नाराजी आहे ती सुप्त आहे आणि ते त्यांच्या पद्धतीने ते मतपेटीतून व्यक्त करतील, याच्याबद्दल काही शंका नाहीये. परंतु हा निवडणुकीचा प्रमुख मुद्दा बनवण्यामध्ये महाविकास आघाडीला अपयश आलेलं आहे. आता ह्या अनुषंगाने मग मल्लिकार्जुन खरगेंनी जे सांगितलं की आम्ही 7,000 रुपये रेट देऊ, किंवा त्याच्या आधी पण राहुल गांधींनी ते ऑनलाईन ते बोलले आणि त्यांनी ह्या प्रश्नाची दखल घेतली, ते शेतकऱ्यांशी बोलले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आमचं सरकार सत्तेवर आल्यानंतर आम्ही या प्रश्नावरती मार्ग काढू.
बोला.
परंतु ह्याच्यामध्ये नेमकं काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दलची काय रोडमॅप त्यांनी सांगितलेलं नाही, खरगेंनी पण सांगितलेलं नाही किंवा राहुल गांधींनी पण सांगितलेलं नाही. परंतु महाविकास आघाडीतले जे काही 3 प्रमुख पक्ष आहेत त्याच्यामधले फक्त काँग्रेसचे हे जे 2 वरिष्ठ नेते आहेत तेच फक्त सोयाबीनच्या प्रश्नावर बोललेले आतापर्यंत तुम्हाला दिसतील. राज्यातले जे नेते आहेत, आता नाना पटोले त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते स्वतः विदर्भातून आलेले आहेत, त्यांना हा प्रश्न माहिती नाही का? ते तर काँग्रेसच्या राष्ट्रीय किसान सेलचे अध्यक्ष होते, त्यांना हा प्रश्न निसंशयपणे माहिती आहे. बाळासाहेब थोरात कृषी मंत्री राहिलेले आहेत, त्यांना हा प्रश्न माहिती आहे. परंतु राज्यातला एक तरी नेता किंवा आता अमित देशमुख मराठवाड्यातले नेते आहेत, स्वतः लातूरच्या मतदारसंघामध्ये हा प्रश्न पेटलेला आहे, हे याच्यावर काही बोलतायत का? तर ते काही बोलत नाही. शरद पवारांसारखा मोठा नेता आहे की जे 10 वर्ष त्यांनी कृषी मंत्रीपद सांभाळलेलं आहे, त्यांनी कधी सोयाबीनच्या प्रश्नावर काही बोललेले आहेत का? तर आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीचे जे नेते आहेत हे सोयाबीनच्या प्रश्नावरती असे काही ठोस बोलत नाही, तर हे निसंशय त्यांचं एक अपयश आहे. परंतु आता मध्यंतरी सतेज पाटील जे आहेत कोल्हापूरचे, त्यांनी सांगितलं की हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे आणि सोयाबीनचे शेतकरी अडचणीत आहेत, विदर्भामध्ये हा मुख्य प्रश्न आहे. पण त्यांना हे माहिती नाही की हे मराठवाड्याचं पण पीक आहे किंवा कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीनची लागवड मोठ्या प्रमाणावर होते. परंतु याचा एक राज्य पातळीवरचा आवाका यांच्याकडे नाहीये की जेणेकरून सोयाबीनच्या प्रश्नावर काही ठोस मांडणी करू शकते. आणि आता यांनी भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये जे काही सांगितलेलं आहे की आम्ही भावांतर योजना लागू करू किंवा 6,000 रुपये सोयाबीनला आम्ही किमान भाव देऊ. आता ज्यावेळेस तुम्ही सत्तेवर आहात त्यावेळेस तुम्ही हे काही करू शकलेलं नाही आणि नंतर मग तुम्ही आता जाहीरनाम्यामध्ये सांगताय की आम्ही परत सत्तेवर आल्यानंतर हे करू. आणि ज्यावेळेस राहुल गांधींनी हा विषय हातात घेतला किंवा ते ट्विट केलं, त्याच्यानंतर मग मोदींच्या सभेमध्ये सोयाबीनचा उल्लेख व्हायला लागला. ही पण क्रोनॉलॉजी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे.
ओके. राजेंद्र, व्हॉट्सअपवरती काही मेसेजेस फिरतायत आणि त्याच्यातली पण आपण सत्यता पडताळली पाहिजे. म्हणजे नेमका याच्यात फायदा कोणाचा होतोय, म्हणजे तेल कंपन्यांचा होतोय की काय? म्हणजे एक चर्चा अशी पण म्हणजे बघितली मी की अदानींच्या फायद्यासाठी हे भाव पडलेले आहेत का? सत्यता नेमकी काय आहे? कारण
नाही,
हा बोला.
त्यामुळे सत्यता नाही. बरेचसे मेसेज फिरतायत की त्यांचा फायदा व्हावा म्हणून दर पडले, असं काही नाहीये. ते दोन्ही बाजून म्हणजे ऍक्च्युली ते प्रोसेसर आहेत, त्यामुळे तो कच्चा माल आहे, सोयाबीन हा कच्चा माल आहे. कच्चा माल तो क्रश, सोयाबीन क्रश करतात म्हणून ऑइल आणि पेंड बनवली जाते आणि ते विकतात. त्यांना सोयाबीन महाग दराने मिळालं, साहजिकच ते जे पेंड आणि तेल आहे ते महाग दराने विकतात. तर पेंड आणि त्याला जर दर नसेल तर साहजिक त्यांना दर देणं शक्य नसतं. त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये फारशी सत्यता नाहीये.
बरं. चर्चेचा समारोप करताना तुम्हाला काय वाटतं, म्हणजे लोकसभेला ज्या पद्धतीनं कांद्याचे आपण एक दाहकता बघितलेली होती, शेवटच्या क्षणी प्रयत्न झालेला होता पण तो काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नाही, ते बघता विधानसभेत चूक सुधारली गेली असं वाटतं? एक शेवटची कमेंट तुमची काय या सगळ्याबद्दल दोघांची?
त्यांनी प्रयत्न खूप केला, पण मला तरी वाटत नाही की त्यांना सुधारता आलं. कारण की सुधारता आलं म्हणजे काय, तर तुम्हाला दर वाढीव दर देता आला पाहिजे. उलट झाले मागच्या हंगामामध्ये ऍक्च्युली शेतकऱ्यांना 4500 अगदी 5200 पर्यंत दर गेला होता सोयाबीनचा. आता उलट दर कमी झालेला आहे. चूक सुधारणा म्हणजे की तुम्हाला काहीतरी इन्क्रिमेंटल व्हॅल्यू ऍड करता आली पाहिजे किंवा थोडं जास्त मिळतोय. त्यांनी प्रयत्न केला, इम्पोर्ट ड्युटी वाढवली, पण अर्धाच प्रयत्न केला. त्यांनी एक्सपोर्ट वाढवण्यासाठी काहीच प्रयत्न केला नाही. त्यांनी प्रॉक्युरमेंटचे सेंटर वाढावेत, पटकन सरकारी व्यवस्था शेतकऱ्यांचा माल विकत घ्यावी अशी काही व्यवस्था निर्माण करावी, असं काहीच केलं नाही. त्यामुळे तो प्रश्न आहे दोन्ही कापूस आणि सोयाबीनचा. कापसाचाही त्या पद्धतीने खरेदी होत नाही सरकारकडून, तो त्यांना सोडवता आला नाही. त्यामुळे ती नाराजी आहे ती इनफॅक्ट ह्या दोन पिकांच्या बाबतीमध्ये आपल्याला असं म्हणता येईल की ती वाढली. कांदा उत्पादकांची थोड्या प्रमाणामध्ये कमी झाली, कारण कांदे दर मागच्या 4 आठवड्यामध्ये चांगले वाढलेले आहेत. पण त्यातही असं की शेतकऱ्यांनी कांदा उत्पादकांनी कांदा विकला बहुतांश, म्हणजे 80-90% शेतकऱ्यांनी कांदा विकला आणि नंतर दर वाढले. सोयाबीन आणि कापसाच्या बाबतीमध्ये असं आहे की जवळपास 80-90% शेतकऱ्यांना अजून आत्ताच पीक हातात आलेलं आहे, विकायचं आहे आणि दर पडलेले आहेत. त्यामुळे त्यांची नाराजी कायम आहे. आणि आता ज्या पद्धतीने आता फार 4च दिवस राहिले, मला नाही वाटत की 4 दिवसामध्ये असं काहीतरी मिरॅकल होईल आणि अचानकच दर वाढतील.
ओके. रमेश, तुमची काय शेवटची कमेंट?
नाही, राज्य सरकारने प्रयत्न केले परंतु त्यांचं टायमिंग चुकलेलं होतं. तहान लागल्यावर विहीर खोदण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि जे काही प्रयत्न केले ते अर्धवट केले, त्याच्यामुळे त्याचा काही परिणाम झाला नाही. आणि ऐन दिवाळीमध्ये आणि ऐन इलेक्शनमध्ये शेतकऱ्यांना सोयाबीन हे 4100 4200 रुपयांनी विकायला लागते, जे मागच्या वर्षी 5200 रुपये रेट मिळत होता. त्याच्यामुळे ऍक्च्युली ज्यावेळेस शेतकऱ्यांना तोट्यातच सोयाबीन विकायला लागतं त्यावेळेस त्यांच्या प्रयत्नांना काही अर्थ राहत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहेत, फक्त ते आता मतपेटीत उमटते की नाही, तर हे शेतकऱ्यांमध्ये जी सुप्त नाराजी आहे आणि ती त्यांच्या पद्धतीने ते व्यक्त करतील असं तर एकंदर सध्याचं चित्र दिसतं.
धन्यवाद तुमच्या दोघांचेही, तुम्ही या चर्चेत सहभागी झाला आणि जो मुद्दा या संपूर्ण निवडणुकीच्या प्रचारातून हरवलेला आहे, जो आपल्याला म्हणजे कानावरती येत नाहीये, पेपरमध्ये दिसत नाहीये, तो आपण इथं चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघावं लागेल की त्याचे पडसाद आता विधानसभा निवडणुकीच्या निकालामध्ये नेमके कसे पडतायत. पण तुम्ही दोघांनीही वेळ दिला त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सोयाबीन या निवडणुकीमध्ये महत्वाचा फॅक्टर आहे का? तुम्ही स्वतः सोयाबीनचे शेतकरी असाल तर तुमची या सगळ्याबद्दलची काय कमेंट आहे जाणून घ्यायला नक्की आवडेल, त्यामुळे ती नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.